आज बुधवार, दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस. संत मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू घरातून निघून समुद्र किनाऱ्याशी जाऊन बसला. तेव्हा लोकांचे थवेच्या थवे त्याच्याजवळ जमले, म्हणून तो मछव्यात जाऊन बसला आणि सर्व लोक किनाऱ्यावर उभे राहिले. मग त्याने त्यांना दाखल्यांनी पुष्कळ गोष्टी सांगितल्या. तो म्हणाला, पहा, पेरणारा पेरणी करावयास निघाला आणि तो पेरीत असता काही बी वाटेवर पडले आणि पाखरांनी येऊन ते खाऊन टाकले. काही खडकाळीवर पडले, तेथे त्यास फारशी माती नव्हती आणि माती खोल नसल्यामुळे ते लवकर उगवले आणि सूर्य वर आला तेव्हा ते करपले आणि त्यास मूळ नव्हते म्हणून ते वाळून गेले. काही काटेरी झाडामध्ये पडले, मग काटेरी झाडांनी वाढून त्याची वाढ खुंटवली. काही चांगल्या जमिनीत पडले, मग त्याचे कोठे शंभर पट, कोठे साठ पट, तर कोठे तीस पट असे पीक आले. ज्याला कान आहेत तो ऐको. चिंतन. प्रभू येशूने पेरणाऱ्याचा जो दाखला दिलेला आहे त्यात चार प्रकारची जमीन आहे आणि तिला कोठे तीस पट, कोठे साठ पट, तर कोठे शंभर पट पीक येते. हे पीक येणे सर्वस्वी त्या जमिनीच्या गुणावर अवलंबून नसते. याचाच अर्थ परमेश्वराच्या वचनाला किती प्रमाणात पीक यायचे हे सर्वस्वी माणसाच्या अंतःकरणाच्या अवस्थेवर अवलंबून असते. मात्र आणखी खोलात जाऊन जर आपण विचार केला तर जमीन कशीही असली तरी पेरणारा पेरीतच जातो. अगदी त्याप्रमाणे परमेश्वर माणसाच्या अंतःकरणाची अवस्था न पाहता त्याचे वचन पेरीत राहतो. या वचनाचे वैशिष्ट्य असे की खुद्द जमिनीचा गुणच ते बदलून टाकते. खडकाळ जमीन भुसभुशीत करण्याचे, काटेरी जमीन गुळगुळीत करण्याचे आणि पायवाटेचे रूपांतर सुपीक जमिनीत करण्याचे सामर्थ्य देवाच्या वचनात असते. देवाचा एक शब्द पत्थराला पाझर फोडू शकतो, वाळवंटात झरे निर्माण करू शकतो आणि अरण्यात जेवणाचे ताट मांडू शकतो. दुर्दैवाने हे वचन ऐकण्यासाठी कान असूनही मनुष्य ते ऐकायला अथवा वाचायला थोडाही वेळ द्यायला तयार नाही. जसा पाऊस हिरवळ उगविल्याशिवाय राहत नाही, तसा देवाचा शब्द उचित परिणाम साधल्याशिवाय राहत नाही. परमेश्वराच्या शब्दाचा माझ्या जीवनावर कोणता परिणाम दिसून येतो?